नमस्कार, मी हर्षाली, Lokmat Sakhiमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करते आणि थेट मुद्द्यावर येते. मंडळी, आजकाल सगळेच हेल्दी राहण्याचा प्रयत्न करत असतात, पण सगळ्यात महत्त्वाचं असतं ते म्हणजे अन्न, हेल्दी डाएट आणि ते कोणत्या ऑइलमध्ये बनतं आणि किती ऑइलमध्ये बनतं यावर तुमच्या हार्टची कंडिशन ठरते. सो आज आपण याच मुद्द्यावर बोलणार आहोत. प्रत्येक घरात रोज हा विषय चर्चेत असतो, नेमकं तेल वापरायचं कोणतं, कारण तुम्ही जर बघितलं तर शॉपिंग मार्टमध्ये अनेक प्रकारचे ऑइल असतात जे अनेक दावे करतात. कोणी म्हणतं हे ऑइल हार्टसाठी चांगलं आहे, कोणी म्हणतं हे ऑइल वजन कमी करतं, तर कोणी म्हणतं हे ऑइल सगळ्यात शुद्ध आहे. मग प्रश्न असा पडतो की खरंच विश्वास कोणावर ठेवायचा? आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपलं बजेट पण असतं आणि आपल्याला ते त्यामध्ये बसवायचं असतं. आता महाग तेल प्रत्येकालाच परवडतं असं होत नाही. सो सगळ्यात आधी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे तेल कोणतं वापरतो यापेक्षा ते कसं आणि किती प्रमाणात वापरतो हे जास्त महत्त्वाचं आहे. कारण तेल कितीही चांगलं असलं आणि त्याचं प्रमाण जास्त असलं तर it's harmful. So सगळ्यात आधी आपल्या किचनमध्ये साधारणपणे वापरले जाणारे जे तेल आहे ते म्हणजे शेंगदाणा तेल असेल, सूर्यफूल तेल, सोयाबीन तेल, मोहरीचं तेल आणि तिळाचं तेल. यापैकी कोणतंही तेल वाईट नाही आहे, पण जर ते मर्यादित आणि योग्य पद्धतीने वापरलं गेलं तर. पण हां, फक्त एकच तेल वर्षानुवर्ष वापरण्यापेक्षा तेल बदलत राहणं जास्त चांगलं आहे. फॉर एक्झाम्पल, कधी शेंगदाणा, कधी सूर्यफूल, कधी मोहरीचं तेल. यामुळे काय होतं, आपल्या बॉडीला वेगळे वेगळे फॅट्स मिळतात. पण या सगळ्यांमध्ये सगळ्यात हेल्दी ऑप्शन कोणता आहे, तेल कोणतं आहे हे सुद्धा पण मी तुम्हाला सांगणारच आहे. पण त्याआधी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ऑलिव्ह ऑइल, ॲव्होकॅडो ऑइल यांसारखी ही जी तेल असतात जी रोजच्या स्वयंपाकासाठी सगळ्यांनाच परवडतील असं नाही आहेत. पण खरं सांगायचं तर आपली पारंपरिक तेलानेही काम नीट होतं, फक्त त्याचा वापर समजूतदारपणे करायला हवा. जर एकच तेल निवडायचं असेल तर मोहरीचं तेल हे सगळ्यात सेफ आणि सायन्स सपोर्टेड चॉईस आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मोहरीचं तेल फोडणी, भाजी, आमटी, उसळ या सगळ्यांसाठी योग्य आहे. म्हणजे जास्त तापमानावरही ते सेफ राहू शकतं. अनेक अभ्यासांमध्ये असं दिसून आलं आहे की मोहरीचं तेल वापरणाऱ्या लोकांमध्ये हार्टचा धोका तुलनेने कमी आढळतो. मोहरी चालत नसेल तर शेंगदाण्याचं तेल हा एक सेफ ऑप्शन तुमच्यासाठी आहे. महाग तेल म्हणजे ते चांगलंच असतं असं नसतं. आणि आता काही जणांचा प्रश्न असतो की घाण्यावरचं तेल वापरू शकतो का? तर हां, तुम्ही वापरू शकता, पण लिमिटमध्ये आणि योग्य पद्धतीने. कारण घाण्यावरचं तेल असतं म्हणजे ते कोल्ड प्रेस ऑइल, ते काही वेगळं तेल नसतं, फक्त हे काढण्याची पद्धत वेगळी असते. घाण्यावरचं तेल म्हणजे कमी तापमानात काढलेलं तेल आणि यामध्ये तेलावर फार प्रक्रिया केलेली नसते, म्हणून ते पोषक घटक टिकून राहतात त्यामध्ये. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, तेल घाण्यावरचं असो किंवा रिफाईंड, ते जास्त तापवलं, पुन्हा पुन्हा वापरलं तर त्याचा फायदा झिरो. आता प्रश्न येतो नेमकं करायचं काय? खूप सोपं आहे. तेलाचं प्रमाण कमी ठेवा, एकच तेल कायम वापरू नका, फार प्रोसेस्ड रिफाईंड तेल टाळा, तेल पुन्हा पुन्हा गरम करून वापरू नका. जेवणात तेल जर वरून दिसत असेल तर समजा प्रमाण यापेक्षा कमी ठेवायचं आहे. सो मोठ्या ॲडव्हर्टाईज बघून कन्फ्यूज होऊ नका. जी पारंपरिक आणि परवडणारी ऑइल्स आहेत तीच जरूर वापरा, पण फक्त प्रमाणात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.